विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सन्मान्य सदस्य Amol Mitkari, त्याच्यानंतर किशोर दराडे आहेत. मी तालिका सभापतींना जरा बसवते, पण शांतपणे कामकाज करा. पाहते मी तिकडून आतून येणार आहे, मी सगळ्यांच्या क्रमाने जाणार आता ना.
धन्यवाद सभापती महोदय. आपल्या या सभागृहामध्ये आज मराठी भाषेचे सन्माननीय मंत्री उदय सामंत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
त्यांना समजावून सांगा जरा. मग समजावून सांगून म्हणजे तुमचं काय म्हणणं? हो, अर्थातच अर्थातच. आता सूर्यास्तापर्यंत वेळ वाढवणार, don't worry. चला बसा या.
धन्यवाद सभापती महोदय. आज पुरवणी मागण्यावर बोलत असताना या त्या सभागृहामध्ये आपल्या महायुतीचे अत्यंत प्रभावी मंत्री आदरणीय उदय सामंत साहेब या ठिकाणी बसलेले आहेत.
त्यानंतर Amol Mitkari, किशोर दराडे यांना. किशोर दराडे झाले की मग इकडे सातव सांगतात आपले, मी सांगते तुम्हाला त्याप्रमाणे.
मला खरंच प्रभावी आहात तुम्ही, त्याच्यामुळे मी हे पुरवणी मागण्या मागण्यापूर्वी एक विनंती करतो की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र सरकारने दिला, आमच्या वैयक्तिक दिलेला आहे.
पण सत्यजित तांबे अपक्षापैकी झाले. तुम्ही येते 11:50 पासून. सत्यजित नाही, आडवाणी.
शासकीय कामात मराठी भाषेचा वापर अनिवार्य आहे, त्यामुळे शासकीय कामकाजात सर्वत्र 100% मराठी भाषेचा वापर होणे आवश्यक आहे. तर माननीय मंत्री महोदय, पुरवणी मागण्या मांडत असताना मला एक गोष्ट नमूद करायची आहे, ती म्हणजे पुरवणी मागण्यांच्या पुस्तकामध्ये लिहिलेले आकडे मराठीतच असावे, कारण सध्या ते इंग्रजीत आहेत. याबद्दल योग्य तो बदल सुचवावा अशी विनंती करून मी पुरवणी मागण्याला या ठिकाणी सुरुवात करतोय. माननीय सभापती महोदय, बाब क्रमांक 42, पान क्रमांक 29, कृषी पशुसंवर्धन दुग्ध विकास विभाग, अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील बोगस 1298 दुग्ध विकास विभाग राष्ट्रीय सुरक्षा योजना व पोषण अभियानाअंतर्गत बीज परीक्षण प्रयोगशाळा या 100% केंद्र हिस्सा, माफ करा सभापती महोदय, माझं एक चुकलेलं आहे थोडं, हे रेकॉर्डवरून काढावं मी परत विनंती करतो.
गृहपाठ व्यवस्थित करून येत जावा.
कृषी पशुसंवर्धन दुग्ध विकास दुग्ध व्यवसाय विभाग, बाब क्रमांक 42, पान क्रमांक 29, त्याचप्रमाणे बाब क्रमांक 43, पान क्रमांक 45, अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील बोगस 1298 शेतकऱ्यांनी पीक विमा कंपन्यांकडे नुकसान भरपाईकरिता मागणी करून विमा कंपन्यांची फसवणूक केली व विमा कंपन्यांनी चौकशी न केल्याने खरोखर पात्र शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे.
गावचे लेटर घेऊन यायचं.
अशा विमा कंपन्यांवर बोगस शेतकऱ्यावर कारवाई व्हावी. अकोला जिल्ह्यात बोगस सोयाबीन बी बियाणे पेरणी केल्याने ते न उगवल्याने दुबार पेरणीचे संकट, बोगस बियाणे कंपनीवर कारवाई याबाबत होण्याकरता व शेतकऱ्यांना योग्य ती मदत होण्याकरता मी मागणी करत आहे. अकोला जिल्ह्यात मे 2025 मध्ये 3 वेळा झालेल्या अवकाळी पावसामुळे सातही तालुक्यातील बागायत व फळ पिकाचे नुकसान झाले असून नुकसान भरपाईबाबतचा संयुक्त अहवाल शासनास सादर करण्यात आला आहे. निधीची मागणी करण्यात आली आहे, परंतु अद्यापही शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आहे. सार्वजनिक बांधकाम बाब क्रमांक 65, पान क्रमांक 65, बाब क्रमांक 99. सभापती महोदय, मालेगाव तालुक्यातील जिल्हा वाशिम अमानी ते पांगरी नवघरे या रस्त्यावर गाव नजीक एक पूल आहे. त्या पुलाच्या पलीकडे श्री क्षेत्र तपोवन असल्याने श्रावण महिन्यात लाखो भाविक तेथे येत असतात. परंतु दोन सिंचन तलावाचा केंद्रबिंदू असलेल्या या पुलावर थोडा पाऊस जरी झाला तरी 8 ते 9 तास हा रस्ता बंद होतो. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या ठिकाणी सध्या साईट क्रॉस कठडे उभारावे अशी मी विनंती करतो. पावसाळ्यानंतर पुलाची उंची वाढविण्याबाबत कारवाई करावी. तसेच वाशिम जिल्ह्यातील सोनारी, मांगूरधनक, मसलापेन, बेलखेड, रिठद, अमानी, जोडगव्हाण, पारडी टकमोर या भागात राष्ट्रीय महामार्ग 399 वरील लहान पुलाचे बांधकामसुद्धा करणे महत्त्वाचे असून त्याबाबत मी शासनाकडे विनंती करत आहे. त्याचप्रमाणे तेल्हारा जिल्हा अकोला याकरता बायपासची निर्मिती, तसेच अंदुरा येथील 1931 साली इंग्रजांनी बनवलेला पूर्णा नदीवरील पूल, त्याचप्रमाणे अकोट शहरात अकोट फैल येथील अकोला शहरात अकोट फैल येथील अत्यंत महत्त्वाचा असलेला जो 1961 सालचा पूल आहे त्याची सध्याची परिस्थिती पाहता हा पूल अरुंद आहे व तो पडण्याच्या परिस्थितीत झाला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात भविष्यात एक हानी या ठिकाणी उद्भवू शकते आणि अपघात मोठ्या प्रमाणात होऊ शकतात. याची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाने यासाठी पूरक मागणीची तरतूद करावी. पान क्रमांक 152, बाब क्रमांक 233, सार्वजनिक आरोग्य विभाग अकोला जिल्ह्यातील सुपर स्पेशालिटी रुग्णालयांमध्ये गोरगरिबांसाठी गेल्या 5 महिन्यांपूर्वी angiography, neurology, cardiology, orthopaedics, neurology, gastrology, nephrology आणि कॅन्सर विभागासह 8 प्रमुख विभाग कार्यान्वित करण्यात आले आहेत. परंतु अल्पावधीतच तेथील काही मशीन बंद पडल्याने रुग्णांची प्रचंड गैरसोय होत आहे. त्याचप्रमाणे अकोला, वाशिम व बुलढाणा जिल्ह्यामध्ये मुलींच्या जन्मदराचा आलेख खाली जात असून अवैध गर्भलिंग निदान अनेक सोनोग्राफी केंद्रावर छुप्या पद्धतीने केले जात असल्याची बाब गंभीर आहे. त्यानंतर इंदूर, जबलपूर आणि गुजरातच्या काही शहरांमध्ये गर्भपात घडविले जात असल्याची बाबसुद्धा गंभीर आहे. त्यामुळे आरोग्य विभागाकडून सोनोग्राफी व गर्भपात केंद्रावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणीसुद्धा मी या निमित्तानं करतोय. त्याचप्रमाणे ग्रामीण भागात आरोग्य उपकेंद्राची कमतरता आहे. ग्रामीण लोकसंख्येच्या तुलनेत जवळजवळ 3030 आरोग्य उपकेंद्राची कमी असल्याने आरोग्य सेवा मिळत नाहीत. कॅगच्या अहवालानुसार राज्यात सार्वजनिक आरोग्य विभाग व वैद्यकीय शिक्षण विभागात 3064 डॉक्टरांची पदे जी रिक्त आहेत ती सुद्धा भरण्याची विनंती या माध्यमातून मी सरकारला करीत आहे. महिला व बाल विकास विभाग पान क्रमांक 239, बाब क्रमांक 321. राज्याची कुपोषण मुक्तीकडे वाटचाल सुरू असताना महिला व बाल विकास विभागाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार मेळघाटासह अमरावती राज्यात 1,82,443 बालके कुपोषित आहेत. सदर आकडेवारीनुसार त्यातील 30,800 बालके गंभीर तीव्र कुपोषित श्रेणीत आहेत. कुपोषण रोखण्यासाठी सरकार नेहमी उपाययोजना करत असते, मात्र त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होताना दिसत नाही. याकडे सरकारने अत्यंत गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. अकोला येथे शासकीय महिला राज्यगृह 100 प्रवेशितांसाठी नव्याने बांधकाम करणे आवश्यक आहे. मान्य कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग अकोला यांनी प्रशासकीय मंजुरीकरिता सादर केलेला प्रस्ताव संस्था ही अत्यावश्यक सेवेतील असून 3% मधून किंवा केंद्र शासन स्तरावरून निधी उपलब्ध होण्याकरता मी शासनास सदर इमारतीचा निधी उपलब्ध व्हावा याकरता सभापती महोदय आपल्या माध्यमातून विनंती करत आहे. पान क्रमांक 128, बाब क्रमांक 194, ग्राम विकास विभाग.
11:45ला संपवायचं ना?
राज्यात 2023-24 या आर्थिक वर्षात इतर मागासवर्गीयांसाठी मोदी आवास, पंतप्रधान मोदी आवास योजनेतून 3 लाख घरांना मंजुरी देण्यात आली, परंतु या योजनेतील 25% घरांची कामे अद्याप अपूर्ण आहेत.
11:45ला संपवायचं ना? 11:45ला संपवायचं ना? नाही तर किशोर दराडे एक बोलते, ते संपवायचं त्यावर.
तसेच 50% लाभार्थी अद्याप अनुदानापासून वंचित आहेत.
नंतर किशोर दराडे आहेत ना?
पंतप्रधान आवास घरकुल योजनेसह PM किसान, PM Jan Dhan योजना, रमाई आवास योजना आणि शबरी घरकुल योजनांसाठीचे अनुदान तुटपुंजे असल्याने वाढते बांधकाम साहित्याचे भाव, इतर अडचणी यातून अनुदान वाढविण्याची मागणी असल्याने याबाबत शासनाने कारवाई करावी अशी विनंती करतोय. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, पान क्रमांक 131, बाब क्रमांक 199, सार्वजनिक धान्य वितरण व्यवस्थेअंतर्गत रेशन कार्ड धारक कुटुंबांना पावसाळ्यातील अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीची शक्यता निर्माण होण्याची शक्यता पाहता रेशन कार्ड धारक लाभार्थी कुटुंबांना जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यांच्या मोफत धान्याचे वाटप जून महिन्याच्या अखेरपर्यंत करण्यात आले, परंतु काही कारणास्तव अकोला जिल्ह्यातील एकूण लाभार्थ्यांपैकी 16,705 कुटुंबांना मोफत धान्याचा लाभ मिळाला नाही. याकरता धान्य वितरणाबाबत मुदतवाढ दिल्यास वंचित कुटुंबांना लाभ मिळू शकतो. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, पान क्रमांक 41, बाब क्रमांक 62, अकोला जिल्ह्यातील अकोट, बाळापूर, बार्शी टाकळी, मूर्तिजापूर, पातूर, तेल्हारा इत्यादी तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांच्या 365 वर्गखोल्या नादुरुस्त आहेत. याकरता निधी तात्काळ उपलब्ध करून द्यावा. मूलभूत सुविधासाठी सुद्धा आवश्यक तो निधी सरकारने उपलब्ध करून द्यावा. राज्यातील विद्यार्थ्यांना शाळा महाविद्यालयात येण्या जाण्यासाठी जवळपास 1 लाखापेक्षा जास्त बसेस असून त्यापैकी 40,000 स्कूल बसेस अधिकृत तर तब्बल 60,000 बसेस अनधिकृतपणे धोकादायक पद्धतीने विद्यार्थ्यांची ने आण करत आहेत. ही अत्यंत गंभीर बाब असून माननीय परिवहन मंत्री या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांनी याबाबत कारवाई करावी अशी विनंती या माध्यमातून मी आपल्यास करत आहे. बाब क्रमांक 18, पान क्रमांक 13, गृह विभाग. राज्यात राबविण्यात येत असलेल्या लाडकी बहीण पोलीस महानिरीक्षक उपमहानिरीक्षक सायबर मुंबई यांच्या अधीनस्थ राबविण्यात येत असलेल्या सायबर सुरक्षा प्रकल्पाच्या अंमलबजावणीच्या विविध खर्चांसाठी जी पूरक तरतूद केलेली आहे त्याकरता गृह विभागाच्या माध्यमातून मी सरकारला पूरक मागणीची विनंती करतो. त्याचप्रमाणे राज्यात राबविण्यात येत असलेल्या लाडकी बहीण योजनेच्या सर्वसामान्य नागरिकांची बनावट बँक खाती तयार करून त्याचा सायबर गुन्ह्यांसाठी वापर केला जात असल्याचे उघड झाले होते. याबाबत संबंधित गुन्हेगारांना अटक करून कारवाई व्हावी, ती अद्याप झालेली नाही. याबाबत सुद्धा मी सरकारचं या ठिकाणी सरकारकडे मागणी करत आहे. नगर विकास विभाग पान क्रमांक 55 बाब क्रमांक 88 महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सुखसोयींच्या विकासासाठी आणि वैशिष्ट्यपूर्ण कामांसाठी नगर परिषदांना विशेष अनुदान देण्याकरता ज्या निधीची तरतूद करण्यात आलेली आहे त्याकरता अकोला जिल्हा महानगरपालिकासाठी क्षेत्रात सुद्धा ह्या सुविधा उपलब्ध करून देण्याकरता पूरक मागणीतून ती सर्व मागणी पूर्ण व्हावी. तुमची बेल वाजवण्याच्या पूर्वी मी माझे या ठिकाणी तुम्ही मला बोलण्याची संधी दिली, ऐकून घेतलं, त्याबद्दल आपले आभार मानतो. आणि मराठी भाषेच्या संदर्भात उदय सामंत साहेब आणि परिवहन मंत्री या बसेस संदर्भात याची दखल घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा आपले आभार सभापती महोदय.
धन्यवाद. चला, किशोर दराडेजी.
आपण कधी आलात मला पण कळलं नाही.
धन्यवाद सभापती महोदय. शालेय शिक्षण विभाग भाग क्रमांक 62 पृष्ठ क्रमांक 41. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी राज्यात अनेक शिक्षक व शिक्षक इतर कर्मचारी विनाअनुदानित अंशदायित अनुदानित सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांना शासनाकडून मिळणारे विविध लाभ दिले जाते. त्यात राज्यातील असे 26,500 शिक्षक हे शासकीय सेवेत कार्यरत आहेत. या कर्मचाऱ्यांना नियुक्ती दिनांक 1 नोव्हेंबर 5 पूर्वी असल्याने या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू व्हावी. अनेक शालेय शिक्षण संस्थेमध्ये शिपाई पद व्यापक झालेले शिक्षक कर्मचारी यांना ज्ञानदानाचे काम सोडून वर्ग उघडणे तेव्हा इतर कामे करावे लागत आहे. अशा काही संस्था कंत्राटी पद्धतीने शिपाई भरले आहे, त्यात शिपाई भत्ता अनुदान नसल्याने रखडलेले आहे. तरी सदर शासनाने निर्णय रद्द करून शिपाई पद भरतीचा जुना GR रद्द करून नवीन शालेय शिक्षण संस्था शिपाई भरतीचा GR काढण्यात यावे. गेले 15-15 वर्षापासून अशापोटी शिपाई त्या शाळेमध्ये काम करत आहे. आत्ताच आझाद मैदानामध्ये गेल्या 8-10 दिवसापासून 20% 40% मिळण्यासाठी 14 नोव्हेंबरचा GR शासनाने काढला आहे, त्यासाठी कोणती तरतूद झाली नाही. तर आझाद मैदानामध्ये साधारणतः 15 ते 20 हजार शिक्षक गेल्या 2-3 दिवसापासून तिथं बसलेले, तरी शासनाने या गोष्टीचा पहिले गांभीर्याने विचार करून त्यांना न्याय देण्यात यावा. नगर विकास विभाग भाग क्रमांक 90 पृष्ठ क्रमांक 57. सभापती महोदय, नाशिक जिल्ह्यातील येवला शहर काही वर्षापासून केशवराव पटेल भाजी मार्केटची इमारत मोडकळीस आलेली असल्याने पूर्ण बाजार हा हायवेच्या कडेला भरत आहे. तेथे नागरिकांना गैरसोय होत असल्याने तेथील मार्केट यार्डाची इमारत नव्याने बांधण्यात यावी ही मी आपल्या माध्यमातून विनंती करत आहे. येवला नगरपालिका मार्केट अनेक रस्त्यांचे कामे दुरुस्ती चालू आहे, तर बरेचशी कामे अपूर्ण असल्यामुळे अपघात होत आहे, तरी ते कामे लवकरात लवकर करण्यात यावे. येवला शहरातून छत्रपती संभाजीनगर मालेगाव ते शिर्डी येवला येथे नाशिक येथे महामार्ग जात असताना त्यातील सातत्याने वाहतुकीची कोंडी येवलात दररोज होत असते, त्यामुळे बाह्य रस्त्याचे त्वरित करण्यात यावे. येवला शहरामध्ये गेल्या 15 वर्षापासून या नगरपालिकेची इमारत झालेली आहे. त्या गाळेधारकांचे 15-15 वर्षापासून त्यांचे संसार बंद पडलेले आहे. तरी
सभागृहाची वेळ 5 मिनिटं वाढवण्यात येत आहे.
15-15 वर्षापासून ते गाळेधारक आपले उपाशी आहे. तर सर्वात पहिले ते गाळ्याचं निलाव करण्याच्या पूर्वी जे जुने गाळेधारक आहे त्यांना पहिले गाळ्याचं प्राधान्य द्यावा, ही मी आपल्या माध्यमातून विनंती करत आहे. कृषी विभाग भाग क्रमांक 42 पृष्ठ क्रमांक 29. नाशिक जिल्ह्यातील येवला तालुका दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. या भागामध्ये पिण्याच्या पाण्याची नागरिकांना काही वर्षापासून संघर्ष करावा लागला आहे. नागरिकांमध्ये आक्रोश भावना व्यक्त होत असल्याने तेथील पिण्याच्या पाण्याचा तत्काळ सोडण्यात यावा अशी मागणी मी करत आहे. येवला तालुक्यामध्ये अनेक ग्रामीण भागामध्ये हरणासारखे प्राणी तिथं आहे, त्यामुळे त्यांना पाण्यावाचून त्यांचं मृत्यू होत आहे. येवला तालुक्यात ममदापूर असतील, ममदापूर असेल, मेळाचा बंधारा असेल, देवनाच्या खरवंडीचा असेल, आडनदीचा असेल, हे जर बंधारे जर झाले नक्कीच त्या हरणांना पाणी पिण्याची सुविधा होईल. म्हणून मी आपल्या माध्यमातून विनंती करतो ते बंधाऱ्याचं काम लवकरात लवकर करण्यात यावे. राज्यातील नाशिक जिल्ह्यातील काही ठिकाणी अवकाळी पावसामुळे अनेक नद्यांना पूर आला आहे. तर येवला तालुक्यात काही भागामध्ये दुष्काळ असल्याने अनेक शेतकऱ्यांच्या बांधवांचे नव्याने पेरणी करणे लागणार आहे. तरी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शेतीचे तत्काळ पंचनामे करून भरपाई करून देण्यात यावे. दुसरी गोष्ट, नाशिक जिल्ह्यामध्ये येवला तालुक्यामध्ये काही नॅशनल बँका शेतकऱ्यांना पीक कर्ज देत नाही. कर्ज भरलं असताना सुद्धा ते कर्ज देत नाही, त्यामुळे त्या नॅशनल बँकांना पीक कर्ज देण्यात यावे ही मी आपल्या माध्यमातून विनंती करीत आहे. बांधकाम विभाग भाग क्रमांक 117 पृष्ठ क्रमांक 57. येवला नांदगाव या राज्य महामार्गावरील रेल्वे गेट असून तेथे मोठ्या प्रमाणात वाहनाचे ये जाय सुरू असल्याने तेथे रस्ता कायमस्वरूपी ट्रॅफिक जमा होते असल्याने स्थानिक नागरिकांचे व बाह्य येणाऱ्या नागरिकांना त्रास होत आहे. सातत्याने शिर्डी जाण्याचा तो एक मोठा एक मार्ग असल्यामुळे या हायवे रेल्वे ब्रिज होणे अत्यंत गरजेचं आहे. ह्या बाबी मी आपल्यासमोर मांडत आहे. धन्यवाद.
सभागृहाची बैठक ही आपण 5 मिनिटं वेळ वाढवली होती, आता ती ही संपुष्टात आलेली आहे आणि त्यामुळं आपली ही विशेष बैठक स्थगित होत आहे. आपल्या सभागृहाची नियमित बैठक दुपारी 12 वाजता सुरू होईल.